तर राज्य सरकारच्या लाडकी बहीण योजनेला जनतेचा चांगला प्रतिसाद मिळतोय आणि म्हणूनच लाडकी बहीण योजनेसाठी आणखी 36 हजार कोटी रुपयांची तरतूद करणार असल्याचं अर्थमंत्र्यांनी सांगितलेलं आहे. आतापर्यंत 33,232 कोटी रुपये या योजनेअंतर्गत खर्च झालेला आहे. अर्थमंत्री अजित पवारांनी ही माहिती अर्थसंकल्पीय अधिवेशनात बोलताना दिली.
माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत 2 कोटी 53 लाख लाभार्थी महिलांना जुलै 2024 पासून आर्थिक लाभ देण्यात येत आहे. त्यासाठी आतापर्यंत 33,232 कोटी रुपये खर्च झालेला आहे. 2025-26 मध्ये या योजनेच्या करता 36,000 कोटी रुपयाचा नियतव्यय प्रस्तावित आहे. काही महिला गटांनी आर्थिक उपक्रमासाठी बीज भांडवल म्हणून केला असून अशा गटांना आणखीन प्रोत्साहन देण्यासाठी विशेष योजना हाती घेण्याचा आमच्या विचाराधीन आहे. दीनदयाळ अंत्योदय योजना, राष्ट्रीय ग्रामीण उपजीविका अभियानांतर्गत सुमारे 22 लाख महिलांना लखपती दिदी होण्याचा मान मिळाला आहे.